नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण संकलित माहितीचे जे वर्गीकरणातले प्रकार आहेत त्यापैकी दोन प्रकाराबद्दल माहिती घेतली होती. एक म्हणजे भौगोलिक प्रकारानुसार वर्गीकरण आणि दुसरं म्हणजे कालक्रमानुसार वर्गीकरण. आजच्या भागात आपण माहितीच्या वर्गीकरणाचा पुढचा प्रकार म्हणजे संख्यात्मक वर्गीकरण याबद्दल जरा माहिती घेणार आहोत. आता माहितीचं संख्यात्मक वर्गीकरण याचा अर्थ काय, की सर्वसाधारणपणे आपण जे काही चल घेत असतो म्हणजे संशोधनाच्या दृष्टिकोनातून जे आपल्या टायटलमधले जे काही चल असतात मग त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची चल असू शकतात. वजन असेल, वय असेल, उंची असेल, उत्पन्न असेल, असं वेगवेगळ्या प्रकारचं चल आपण घेत असतो. आणि त्या चलाच्या मध्ये सम एकूणच समजा आता आपण एखाद्या चलाचं उदाहरण घेतलं की आता मी इथे तुम्हाला वजनाचं वजन हे एक आपण चल घेतलेलं आहे. मग आता वजन किती किलोग्रॅमचे वगैरे ते आपण सगळं टाकलेलं आहे आणि मग त्या वजनाचे एकूण किती व्यक्ती आहे म्हणजे घटकांची एकूण संख्या किती आहे त्या संख्येला त्या वर्गाची काय म्हणत असतो आपण, वारंवारिता असं आपण म्हणत असतो, म्हणजे फ्रिक्वेन्सी असं म्हणत असतो. म्हणजे सर्वसाधारणतः चाळीस गटांच्या चाळीस वजना वजन गटामध्ये किती व्यक्तींचा समावेश आहे, तर इथे तक्त्यामध्ये मी उदाहरण दाखल दिलं आहे तुम्हाला की शंभर व्यक्ती आहेत. पन्नास किलोमध्ये किती आहेत, एकशे पंचावन्न व्यक्ती येतात, साठ किलोमध्ये पासष्ट. अशा पद्धतीचे आपण काय करू शकतो, संख्यात्मक माहितीचं वर्गीकरण करून ते घटकांची एकूण संख्या, व्यक्तींची एकूण संख्या म्हणजेच वारंवारिता जी आहे ती आपण काय करू शकतो आहोत या ठिकाणी दर्शवू शकतो आहोत. आता संख्यात्मक वर्गीकरण करत असताना महत्त्वाची बाब काय आहे की जे काही तुम्ही घेतलेले चल असतात आणि त्याची वारंवारिता असतात या याची एकत्रितपणे जर आपण विचार केला तर त्याची एक गुणांक मालिका तयार होत असते किंवा प्राप्तांक किंवा त्याला वारंवारिता विभाजन असं त्याला म्हटलं जातं. आणि मग या वारंवारिता विभाजनाअंतर्गत आपण संख्यात्मक दृष्टिकोनातून माहितीचं काय करू शकतो, वर्गीकरण हे करू शकतोय. मग आता प्राप्तांकांचं किंवा गुणांकाचं वारंवारिता विभाजन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे की त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे शब्द वापरले जातात, हे सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता वारंवारिता, वारंवारिता म्हणजे फ्रिक्वेन्सी आपल्या लक्षात आलेलं आहे की संकलित माहितीच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर मूल्य जी काही येतात म्हणजे जे काही संख्या येते, तर समजा पाच असेल, दहा असेल, पंधरा असेल, वीस असेल, पंचवीस असेल, ज्या काही संख्यात्मक माहिती तुम्हाला दिसते आहे त्या माहितीची होणारी जी काही पुनरावृत्ती आहे ती पुनरावृत्ती दर्शवणारी संख्या म्हणजे तिला आपण काय म्हणत असतो, वारंवारिता असं म्हणत असतो. कारण शेवटी तुम्हाला वारंवारिता विभाजन करायचं आहे. मग वारंवारिता विभाजन करायचं म्हणजे नेमकं काय की त्याच्यामधले काही ज्या बाब महत्त्वाच्या बाबी आहेत त्याही तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. नंतर वारंवारिता विभाजनामध्ये येतो वर्गांतर, त्याला आपण क्लास इंटरवल असं म्हणत असतो.
आता इथे काय होतं की आपल्याला समजण्याच्या दृष्टिकोनातून गुणांचे आपण काय करत असतो, गट पाडत असतो आणि त्या गटालाच आपण काय म्हणत असतो, वर्गांतर असं म्हणत असतो. म्हणजे समजा जसं आता वजनाचं उदाहरण घेतलं आपण की चाळीस ते पन्नास वजनाचा एक गट झाला किंवा एकावन्न ते साठ वजनाचा दुसरा गट झाला. त्याच पद्धतीने इथे मी तुम्हाला काही उदाहरण दिले की पस्तीस ते चाळीस किंवा एकोणनव्वद नव्वद ते ऐंशी ते नव्वद अशा पद्धतीने आपल्याला मिळालेले प्राप्तांक जे आहेत ते प्राप्तांकाचं आपण गटामध्ये काय करत असतो, विभागणी करत असतो. म्हणजे जे फ्रिक्वेन्सी किती आहे पस्तीस ते चाळीस, म्हणजे पस्तीसपासून चाळीसपर्यंत जे जे काही अंक तुम्हाला दिसत आहेत किंवा प्राप्तांक तुम्हाला दिसते आहेत ते सगळे काय करतो आपण एका गटात घेतो आणि त्यानुसार त्याची फ्रिक्वेन्सी किंवा वारंवारिता आपण काय करत असतो, निश्चित करत असतो. शिवाय वारंवारिता विभाजनामध्ये वर्गांतर मर्यादाही येत असते. व वर्गांतर मर्यादेमध्ये काय होत असतं की सर्वसाधारणपणे पहिलं गुणसंख्या जी आहे त्याची निम्नतम मर्यादापासून आपण सुरुवात करत असतो तर शेवटच्या संख्येच्या उच्चतम मर्यादेपर्यंत जो काही भाग असतो त्याला आपण काय म्हणत असतो, वर्गांतर मर मर्यादा असं त्याला म्हणत असतो, म्हणजे क्लास लिमिट असं म्हणत असतो. आता उदाहरणार्थ इथे बघा की दहा ते पंधरा हा एक वर्गांतर आहे, म्हणजे दहा ते पासून पंधरापर्यंतचे जे काही अंक येतात म्हणजे दहापासून आपण मोजायचे आहे, कारण दहा नंबरचाही त्या गटामध्ये येत असतो आणि पंधराव्या नंबरचाही त्या गटामध्ये येत असतो, म्हणून दहा नंबर पण आपण काउंट करायचा आहे. मग दहा ते पंधरा या गटामध्ये एकूण सहा संख्यांचा काय होत असतो, समावेश होत असतो, म्हणून त्या वर्गांतराचा आकार किती आहे, सहा आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. शिवाय दहा ते पंधरा या वर्गातील निम्नतम मर्यादा म्हणजे काय की आता दहाच्या खाली कोणता अंक येतो आहे तर नऊ पॉईंट पाच, त्याला आपण लोअर लिमिट म्हणत असतो, म्हणजे निम्नतम मर्यादा म्हणत असतो. आणि दहाच्या पुढे म्हणजे दहा पॉईंट पाच असं त्याला आपण काय म्हणत असतो, अप्पर लिमिट म्हणजे उच्चतम मर्यादा असं त्याला म्हणत असतो. म्हणजे वर्गांतर मर्यादा ह्या अशा पद्धतीने काय केल्या जातात, निश्चित केल्या जातात की जेणेकरून आपल्याला गटामधल्या ज्या काही संख्या आहे त्याच्यानुसार वारंवारिता काढणं सोयीचं जात असतं, त्याप्रमाणे विभाजन करणं सोयीचं जात असतं, हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. अशा रीतीने मित्रांनो आता आपण संख्यात्मक वर्गीकरण कशा पद्धतीने करायचं आहे त्याची बेसिक कन्सेप्ट आता आपण समजून घेतली आहे. पुढील भागात आपण संख्यात्मक वर्गीकरणाचाच भाग जो आहे म्हणजे वारंवारिता विभाजनाच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने तुम्ही वर्गीकरण करणार आहात तर त्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, त्या प्रकाराबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.